सर आहेत ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काहीतरी महत्त्वाचा अपडेट नक्कीच ते घेऊन आले असतील. सरजी, काय अपडेट, काय सांगाल?
हा सव्वीसाव्या फेरी अखेरची सर्व उमेदवारांची मी आपल्याला मिळालेली मतं आपल्याला सांगतोय. कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष आहे. रेकॉर्ड ब्रेक अशा मताधिक्यांनी विजयी झालेले दादाजी भुसे आहेत. यात आपण बघूया, पहिल्यांदा अद्वय हिरे यांना एकोणचाळीस हजार एकशे पस्तीस मतं, त्याच्यानंतर दादाजी दगडू भुसे यांना एक लाख सत्तावन्न हजार चारशे पाच मतं, राजेश मोरे यांना बाराशे तीस मध्ये, किरण मगरे यांना अकराशे छत्तीस मध्ये, चंद्रकांत ठाकूर यांना तीनशे बारा मते, प्रवीण ठोके यांना दोनशे पंचवीस मते, अब्दुल गफ्फार मोहम्मद इस्माईल यांना एकोणऐंशी मते, उमर मोहम्मद नूर मोहम्मद यांना शहाऐंशी मते, अंकुश रामचंद्र भुसरे यांना एकशे पस्तीस मते, कुणाल शिवाजी सुरेश यांना अकराशे अठ्ठेचाळीस मते, प्रमोद बंडू काका बच्छाव यांना एकावन्न हजार चारशे मते, मोहम्मद इस्माईल जुम्मन यांना पाचशे पंचवीस मते, मोहम्मद सौद सुलतान अहमद यांना दोनशे त्र्याऐंशी मते, यशवंत काळू खैरनार यांना नऊशे तेवीस मते, रौफ एक सेकंद रौफ खान कादिर खान यांना नऊशे तेवीस मते, राजाराम दिनकरराव देशमुख यांना आठशे एकसष्ट मते, हर्षल रामचंद्र भुसरे यांना चारशे सात मते, तर नोटा वरीलपैकी कोणी नाही यांना पंधराशे अठ्ठावीस मते. अशा प्रमाणे एकूण दोन लाख सत्तावन्न हजार त्रेपन्न मताची ही ईव्हीएम मशीनची आलेली आहे. पोस्टल मतदानाचे आता अजून याच्यात बेरीज ऍड करायची आहे. त्या पद्धतीने हा निकाल आहे आणि याच्यात आपल्याला दिसून येते की साधारणतः एक लाख सहा हजार पाच मतांनी दादाजी भुसे, शिंदे गटाचे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार दादाजी दगडू भुसे हे पुन्हा एकदा सलग पाचव्यांदा मालेगाव बाह्य vidhansabha मतदारसंघ त्यांनी मोठ्या मताधिक्याने त्यांनी विजय प्राप्त केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष आहे आणि गुलाल फटाके उधळण जोरात चालू आहे. आता दादाजी भुसे त्यांचे आवडते नेत्याची इथे कार्यकर्ते आतुरतेने वाट बघतायत. भुसे साहेब अजून इथे आले नाही आहेत, ते लवकरच याच्यात येतील, इथे पदार्पण करतील, अशा पद्धतीचं इथे दृश्य आहे.
नक्कीच हरीशजी, माहिती द्याबद्दल सकाळपासूनच तुम्ही महत्त्वपूर्ण कव्हरेज हे प्रबंधभूमीसाठी केलेलं आहे. प्रेक्षक, तुम्हाला सांगायला आता आनंद वाटेल की जवळजवळ चार लाखाच्या पुढे प्रेक्षकांनी प्रबंधभूमीचं हे संपूर्ण लाईव्ह कव्हरेज हे अटेंड केलेलं आहे. चार लाख दोन हजार आठशे प्रेक्षक हे संपूर्ण लाईव्ह कव्हरेज बघत होते आणि नक्कीच प्रेक्षकांकडून वारंवार एक सूचना येत होती की नाही, दुसरे अपडेट हरीश मारू सरांना लवकर कॉल करा, हरीश मारू सरांचे आम्हाला अपडेट ऐकायचे आहे. नक्कीच आपण जे कव्हरेज केलं ते नक्कीच उल्लेखनीय आहे, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या वतीने देखील आभार व्यक्त करतो सर आपले.
खूप खूप धन्यवाद आपल्या सर्व प्रेक्षकांचे देखील धन्यवाद. प्रेक्षकांना प्रबंधभूमीवर जो विश्वास आहे आपली बातमी ही विश्वासार्हक असते आणि योग्य ती बातमी, अचूक अशी माहिती आणि जलद गतीने देण्याचा आपण जो प्रयत्न करतात, आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपणही तिथे बसून आपल्या सगळ्यांसोबत आपण खूप तत्परतेने सगळ्या गोष्टी हँडल केल्या आणि म्हणूनच हा आज प्रबंधभूमीवर हा जनतेचा जसा जनतेने विश्वास आपल्या नेत्यांवर दाखवला आहे तसाच जनतेने प्रबंधभूमीवर देखील आपल्या दर्शकांनी विश्वास टाकलेला आहे. हे नक्कीच कौतुकास्पद आहे, खूप आनंदाची बातमी आपण दिली आहे. इथे ऊर भरून येतोय, अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व दर्शकांचे पण आपण आभार मानूया.
नक्कीच हरीशजी, आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण कव्हरेज आज केलेला आहे. सकाळी सात वाजेपासूनच मतदान केंद्राबाहेर या ठिकाणी आपले मालेगाव विभागीय संपादक maharashtra news इन्चार्ज हरीश मारू हे त्या मतदान केंद्राबाहेर लागून होते. त्या ठिकाणून पहिल्या सुरुवातीपासूनच अपडेट, प्रत्येक अपडेटचा प्रत्येक निकाल या ठिकाणी आपल्याला दिला. पहिल्या फेरीपासून तर सव्वीस पूर्ण फेऱ्यांचा काटेकोरपणे संपूर्ण निकाल देत असताना विश्वासार्हता प्रबंधभूमीची अबाधित राहील यासाठी परिपूर्ण प्रयत्न या ठिकाणी हरीश मारू सरांनी केलेले आहेत. खऱ्या अर्थाने आजचा जो मालेगाव बाह्याचा निकाल आहे तो खरंच एक धक्कादायक निकाल आपल्याला म्हणता येईल, कारण की एक लाख एकोणतीस हजाराच्या पुढे हे मताधिक्य, एवढं मताधिक्य मिळणं हे देखील खूपच भाग्याची गोष्ट आहे. नक्कीच दादाजी भुसे हे या ठिकाणी भाग्यवान समजले जातील की एवढ्या मोठ्या फरकाने त्यांना निवडून आलं, निवडून दिलं आणि त्याच पद्धतीने पाचव्यांदा ते या ठिकाणी vidhansabha निवडणूक या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात होते आणि पाचव्यांदा ते या ठिकाणी विजयश्री त्यांनी मिळवलेला आहे. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिलेला आहे त्याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे की मालेगाव जिल्हा आता कधी होतो याकडे संपूर्ण मालेगाव सहित या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष नक्कीच.